तशी गडबड केली, त्याच्यामुळे गडबड कधी झाली नाही पाहिजे आणि म्हणून आपला जो बूथ एजंट जातो आतमध्ये, कुणी निघायचं नाही, तो घेतल्यावरच आपल्या लोकांनी बाहेर यायचं. त्या बूथवाल्यांनी आज रात्रीपासून गावामध्ये नाकाबंदी करायची आजपासून. बघा, जनतेचं प्रेम मोठ्या प्रमाणात मला मिळालं, मिळत आहे आणि जनतेच्या अपेक्षा माझ्याकडून आहे आणि स्वाभाविक आहे. एवढे वर्ष लोकांनी माझ्यावर प्रेम केलेलं आहे आणि त्यांच्या अपेक्षा माझ्याकडे राहणं स्वाभाविक आहे आणि त्याच्यामुळे जनतेच्या अपेक्षा पूर्ण करणे सुद्धा तेवढीच माझी जबाबदारी आहे. पण जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार येईल आणि आम्ही जेव्हा ठरवलेलं आहे की हायकमांड ज्या पद्धतीने निर्णय घेईल तो आम्हाला सगळ्यांना मान्य राहील आणि महाराष्ट्र वाचवणं हे आमचं ध्येय होतं. ते काम मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून मी केलेलं आहे आणि मला विश्वास आहे महाराष्ट्राची जनता महाविकास आघाडीला बहुमतात निवडून देईल. आणि राहिला मुख्यमंत्र्याचा विषय,
अरे भाऊ.
हायकमांड याच्यावर निर्णय.
आपल्या परिसरातील अशाच ताज्या व महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेत राहण्याकरिता लोकराज्यचा यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.